नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण जे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती आहे त्याचे अठ्ठेचाळीस क्वेश्चन बघितलेले होते. तर आपण ह्या सेकंड पार्टमध्ये पुढचे क्वेश्चन बघणार आहेत. ह्या चॅप्टरवरचे मी जे विश्लेषण आहे, इतर व्हिडिओमध्ये मी विश्लेषण केले होते, पण या चॅप्टरमध्ये पूर्ण घटना दुरुस्ती विषयीच आहे आणि जे काही विधाने आहेत ते पुढच्या क्वेश्चनमध्ये कव्हर होत आहेत, म्हणून मी काही ह्याचं विश्लेषण तेवढं घेतले नाही. आणि आता आपल्याला टाईम पण एक्झामला कमी राहिलेला आहे आणि आपल्याला इकॉनॉमिक्स सब्जेक्ट सुरू करायचं आहे, त्या अँगलनं मी थोडं हा लेक्चर हे करते. जे पुढे ग्राम प्रशासनाविषयी जो टॉपिक आहे त्याचं विश्लेषण डिटेल्समध्ये घेईल. हा टॉपिक आता जेवढे क्वेश्चन राहतील तेवढे तसेच घे घे घेईल मी, नंतर बघूया आपण. चला स्टार्ट करूया लेक्चरला. तर बघा, एकोणपन्नासावा क्वेश्चन, चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती अधिनियम एकोणीसशे ब्याण्णव बाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर याच्यातले चुकीचे विचारलेले आहेत. तर बघायचं, या कायद्याने भारतीय राज्यघटनेच्या भाग नऊ ए हा नव्याने समाविष्ट केला, बरोबर. या कायद्याने राज्यघटनेमध्ये नव्याने बाराव्या अनुसूचीचा देखील समावेश केला, बरोबर. बाराव्या अनुसूचीमध्ये नगरपालिकेच्या एकोणतीस कार्याचा समावेश आहे. ह्याच्यामुळे हे विधान कसं आहे, चुकलेलं आहे. तर चुकीचं येणार तीन नंबर. आता हे विषय किती आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती अधिनियमाद्वारे झालेल्या बदलाबाबत जोड्या लावा. तर त्यातल्या जोड्या लावायच्यात आपल्याला. तर बघा, टी मध्ये काय आहे, जागाचे आरक्षण आहे, आणि व्ही मध्ये काय आहे तर सदस्याची अपात्रता, वाय मध्ये आहे वित्त आयोग, आणि झेड ए मध्ये आहे नगरपालिका निवडणुका. आणि निस्त्या जर निवडणुका म्हणलं तर के मध्ये पण आहे बरं का आपल्या ग्रामपंचायतीचं जे. आता त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती पंचायत राज्य संबंधी खालीलपैकी कोणती तरतूद करण्यात आलेली आहे म्हटलंय, म्हणजे इथं पॉझिटिव्ह विचारले कोणती आलेली आहे ते बघा. अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी राखीव असलेल्या जागा व्यतिरिक्त एक तृतीयांश जागा या महिलांसाठी राखीव आहे. सर्व महिलांसाठी एक तृतीयांश आहेत बरं का, म्हणजे तेहतीस टक्के. म्हणून हे विधान कसं आहे, चुकीचं आहे. पंचायत राज्यातील निर्वाचित सदस्यांना दोनपेक्षा अधिक अपत्ये असतील तर ते आपले पद धारण करण्यास अपात्र असतील. तर हे जी ही तरतूद आहे पण ही त्र्याहत्तर घटना दुरुस्तीनुसार नाही, म्हणून हे पण विधान कसं आहे, चुकीचं आहे. आता तिसरा क्वेश्चन बघा. तिसरं हे पंचायतीची निवडणूक लढवण्यासाठी किमान वय पंचवीस, म्हणून हे पण चुकलं, इथं एकवीस आहे. तर आपला आन्सर येणार चार नंबर. मध्यम आणि जिल्हास्तरीय स्तरावरील पंचायतीच्या अध्यक्ष पदासाठी अप्रत्यक्ष निवडणूक म्हणजे मतदान आहे. तर चार नंबरचा आन्सर येईल. तर बावन्नावा क्वेश्चन बघा.
आता त्र्याहत्तर वय घटना दुरुस्ती दिल्या आणि त्याच्यानुसार अनु म्हणजे त्याचे कलमे दिलेले आहेत. तर ते बघा, कायदा आणि ग्रामीण संस्थांना सत्ता अधिकार या दिशेने नेणार आहे. तर आपलेच काय एकंदरीत जबाबदारी म्हणलं तर जबाबदारीचं जी जी जबाबदारी. आता पुढचं बघा, दर पाच वर्षांनी कालबद्ध निवडणुका घेणे अनिवार्य. तर आता सांगितलं होतं ना ई इलेक्शन, कालबद्ध निवडणुका ई इलेक्शन. कर, जकात कर, शुल्क आकारणे आणि वसूल करण्याचे अधिकार हे एचमध्ये आहे. त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेची तरतूद आहे ती बीमध्ये आहे. अशा प्रकारे तीन नंबरचा आन्सर इलेक्शन निवडणुका अनिवार्य ईमध्ये, जबाबदारी जीमध्ये. आता हे दोन तुम्ही मनानं लक्षात ठेवा, जबाबदाऱ्या जी आणि इलेक्शन निवडणुका ई. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर घटना दुरुस्तीमधील ही एकमेव दुवा आहे. तर दुवा कोणता असतो? जिल्हा नियोजन समिती असते बरं का. भारतीय संविधानाच्या, आता ह्याच्यात स्पष्टीकरणाचं काही नाहीच ना, तर काय स्पष्टीकरण देणार आहे तिथं आपण? भारतीय संविधानाच्या अकराव्या परिशिष्टामध्ये खालीलपैकी कुणा एकाचा समावेश केलेला नाही बोललं, इथं गोल करायचं. मत्स्यपालन आहे, सरपण आणि वैरण हे पण आहे, वाचनालय पण आहे, भूदुरीकरण प्रतिबंध हे कसं आहे, हे नाही आहे. तर दोन नंबर आपला आन्सर येणार. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, पंचावन्न नंबरचा, खालील विधाने विचारात घ्या. ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये राजीव गांधी शासनाने नगरपालिका विधेयक लोकसभेत मांडले, बरोबर आहे. लोकसभेमध्ये जारी हे विधेयक मंजूर झाले तरी राज्यसभेमध्ये ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये नामंजूर झाले, त्यामुळे ते रद्द झाले, हे पण बरोबर आहे. सप्टेंबर एकोणीसशे नव्वदमध्ये व्ही पी सिंग शासनाने सुधारित नगरपालिका विधेयक लोकसभेमध्ये मांडले, परंतु ते मंजूर झाले नाही आणि शेवटी लोकसभेच्या विसर्जनामुळे ते रद्द झाले, हे पण विधान कसं आहे, बरोबर आहे. तर आपला आन्सर येणार ए बी सी. आता छप्पन नंबरचा क्वेश्चन बघूया आपण. चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव बाबत खालील तरतुदी विचारात घ्या. तर चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती विचारलेली आहे, तर ह्याच्यातल्या तरतुदी आपल्याला बरोबर घ्यायच्यात. नगरपालिका कायदेशीर दर्जा हे चुकीचं आहे, प्रभाग समित्या ही बरोबर आहे, जिल्हा नियोजन समित्या हे पण बरोबर आहे. नगरपालिकेच्या अध्यक्ष प्रत्यक्ष किंवा निवडून हे चुकीचं आहे, आपण मागच्याच क्वेश्चनमध्ये बघितलं अप्रत्यक्ष आहे, तर ड कसं आहे चुकलेलं आहे, हे कटलं. जिल्हा नियोजन कन्फर्म आहे म्हणून ए कटलं. ना नगरपालिका कायदेशीर दर्जा हे चुकलेलं आहे, आन्सर येतं दोन नंबर.
कोणत्या राज्याने त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीतील तरतुदीपासून सूट देण्यात आली आहे? तर त्याच्यामध्ये बघा सूट कोणत्या कोणत्या राज्याला देण्यात आलेली आहे, तर मिझोरम आहे, मेघालय आहे आणि नागालँड आहे, म्हणजे ए बी सी एक नंबर येणार आन्सर. आता त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर, तर इथं बरोबर विचारलेलं आहे. आता त्र्याहत्तर घटना दुरुस्तीनुसार बरोबर विधाने बघायचं आपल्याला. सर्व ग्रामीण स्थानिक संस्थांच्या निवडणुकीत महिलांना तेहतीस टक्के जागा आरक्षित असतील. त्र्याहत्तर म्हणलं की हे कसं आहे बरोबर आहे, म्हणजे ए बरोबर येते, हे कटलं. पंचायत राज संस्थांना संसाधने पुरवण्यासाठी राज्य वित्त आयोग स्थापले जातील, तर हे पण बरोबर आहे. वित्त आयोगाची स्थापना आहे बरं का राज्य, तर बी बरोबर आहे म्हणून हे कटलं आणि हे पण कटलं. आपला आन्सर डायरेक्ट येऊन जातं, खालचं वाचायची गरज नाही. पंचायत राज संस्थाचे निर्वाचित सदस्य जर त्यांना दोनपेक्षा अधिक मुले असतील तर अपात्र ठरतील. तुम्हाला हे सांगितलेलं आहे. ही जी दोन मुलाची अट आहे ना ही नंतर टाकली आहे, म्हणून सी विधान कसं आहे चूक आहे. तर आन्सर येणार आपलं चार नंबर. तर आता डी काय आहे बघूया आपण. राज्य सरकारने पंचायत राज्य संस्थांना बरखास्त केले तर सहा महिन्याच्या आत निवडणुका घेतल्या जातील. तर हे विधान कसं आहे बरोबर आहे. जर आता समजा सर्व हे एखादा सरपंचाच्या बाबतीत तसंच आहे, ते सहा महिन्याच्या आत जर निवडणुका घेण्यासाठी म्हणजे आता पाच वर्ष त्याचंच जवळपास संपत आले तर काही महिनेच बाकी असेल, तर अशा सिच्युएशनमध्ये त्यांच्यावर ते जेव्हा हे केलं जातं, पदातून काढलं जातं ना, तर ते लागू होत नाही. म्हणून डी विधान कसं आहे बरोबर आहे, ते सहा महिन्याच्या आत. आता चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीची उद्दिष्टे आहेत. आता कोणती उद्दिष्टे आहेत ते बघायचं आपल्याला, त्याच्यातलं आपल्याला बरोबर विचारलेलं आहे. आता लोकशाही विकेंद्रीकरण सामर्थ्यशाली करणे, आता हे माहीतच आहे ना, लोकशाहीसाठी केलेलं आहे, म्हणजे सहभाग वाढावा लोकांचा म्हणून. तर पहिलं विधान बरोबर आहे म्हणून एक पण कटलं नाही, म्हणून आपल्याला विचारले बरोबर. नागरी समाजाचा सहभाग, आता चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती आपल्याला माहीत आहे की नागरीशी संबंधित आहे, म्हणून प पण विधान कसं येणार आपलं बरोबर येणार, म्हणजे आपलं दोन नंबरचं कटलं. नागरी स्थानिक संस्था हा विषय समवर्ती सूचीत टाकणे, तर हे समवर्ती सूचीत आहे का नाही आहे, म्हणजे आपलं सी कसं झालं कटलं. आता बघा नागरी स्थानिक संस्थावर राज्य शासनाचे प्रभावी नियंत्रण प्रस्थापित करणे हा त्याचा उद्देश होता का नाही ना. तर हे असं निगेटिव्हच बाब झाले ना, कुणाचं वर्चस्व प्रस्थापित करणं, म्हणून हे कसं आहे हा उद्देश नाही आहे, म्हणून डी कसं आहे चुकीचं आहे. तर आन्सर येणार आपलं तीन नंबर. नागरी स्थानिक संस्था आर्थिक दृष्ट्या दृष्ट्या सक्षम व स्वयंपूर्ण कर बनविणे बरोबर आहे. तर आन्सर येणार ए बी ई.
खालीलपैकी कोणती यंत्रणा त्र्याहत्तर चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीची निर्मिती नाही नाही विचारलेलं आहे. तर निवडणूक आयोग आहे, त्याची स्थापना चौऱ्याण्णवमध्ये झालेली आहे. राज्य वित्त आयोग पण आहे आणि जिल्हा नियोजन आपल्या ह्याच्यामध्ये कलमा पण आहेत. तर राज्य निवडणूक नियोजन मंडळ ही नाही आहे, म्हणजे तीन नंबरचा आन्सर येणार. इथं आपल्याला नाहीच विचारलेलं आहे. आणि हे चित्र स्थापना जी आहे ते नंतरच झालेली आहे चौऱ्याण्णवला ते. आता एकसष्ट बघा, पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने मिळाला? तर इथं पंचायत राज्याला विचारलेला आहे, पण पंचायत राज्य म्हटलं तर काय येणार? चौ त्र्याहत्तर येणार. पंचायत राज व्यवस्थेला पहिल्यांदा घटनात्मक दर्जा मिळवून देणारी घटना दुरुस्ती कोणती? तरी त्र्याहत्तरच आहे, डबल क्वेश्चन. भारताने त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीची अंमलबजावणी करणारे प्रथम राज्य कोणते होतं? वरीलपैकी एकही नाही. पंचायत, आता पुढचा क्वेश्चन बघा चौसष्ट, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांचे सदस्य थेट निवडून आलेले असतात. पंचायत पातळीवर निवडणूक लढवण्यासाठी कमीत कमी वय अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजे. पुढचं बघूया. ह्याच्यामध्ये जे आहे आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांचे सदस्य थेट निवडून आलेले असतात. आणि हे जे अठरा वर्ष आहे ना, हे अठरा वर्ष कसं आहे, चुकीचं आहे. इथं निवडणूक लढवण्यासाठी एकवीस वर्ष लागतं. पहिलं कसं आहे, बरोबर आहे. जे ह्या जे हे निवडून येते त्याचे अध्यक्ष ह्यांच्यामधून एकाची निवड केली जातं, म्हणजे अ बरोबर आहे. पंचायत राज आणि ब चुकलेला आहे, ब इथं चुकलं. पंचायत राज संस्थाच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली घेतल्या जातात. क कन्फर्म आलं आपलं बरोबर आहे आणि क इथं कुठंच नाही, म्हणून आपलं डायरेक्ट दोन नंबर आन्सर येणार. आपल्याला माहीत आहे ना, जे पंचायत राजच्या निवडणूक असतात ते राज्य निवडणूक आयोग घेतो आणि सध्याच्याला आता तेच आहेत निवडणुका. तर आपलं क बरोबर आहे आणि क एकाच ठिकाणी आहे, म्हणून डायरेक्ट ऑप्शन ते दुसरं माहीत असो या नसो. पंचायतीचा वित्तीय आढावा घेण्यासाठी राज्य शासन वित्त आयोगाची स्थापना करते, मागच बघितलेलं आहे. तर ड पण बरोबर आहे. आता बघा, त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती अंमलबजावणी करणारे महाराष्ट्र हे भारतातील प्रथम राज्य ठरले. आणि त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमधून मिझोरम, मेघालय आणि नागालँड सूट आलेली आहे, पहिल्यांदा झाले मेघालय हे, तर आन्सर येणार आपलं दोन नंबर.
आता हे क्वेश्चन इथं त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीची अंमलबजावणी करणारे पहिले करणारे महाराष्ट्र हे पहिले प्रथम राज्य, हे कसं आहे? चुकीचं आहे. तर इथं कोणतं राज्य आहे? तर मध्य प्रदेश आहे. मागच्या पण क्वेश्चनमध्ये आलं होतं बघा, एकोण त्रेसष्टावा नव क्वेश्चन होता. हां, तर इथं पण आलं होतं अंमलबजावणी करणारे पहिले राज्य कोणते, तर इथं पण मध्य प्रदेश. इथं बघा वरीलपैकी नाही, हाच क्वेश्चन फॉरेस्टचा दोन हजार पंधराचा तो नंतर कसा झालेला आहे, रिपीट झालेला आहे दोन हजार अठराला. तर इथं येतं आपलं एम पी. आता पुढचं बघा, म्हणजे क्वेश्चन काय येणार आपलं बी येणार. आणि मिझोरम, मेघालय, नागालँडला सूट सूट आहे. एम म्हणजे टू एम एन एनला सूट आहे. आता पंडित नेहरू म्हटले पंचायतीचे अधिकार अधिकतम जनतेसाठी आहे उत्तम. आता पुढचं बघा, आपल्याला योग्य विधान विचारलं आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये घटक राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मंत्र्याची राजकुमारी अमृत कौर यांच्या अध्यक्षतेखाली सर्व बैठक सर्वप्रथम बैठक झाली. तर ब ब विधान कसं आहे, बरोबर आहे. आता पुढचा क्वेश्चन बघा, अयोग्य कथन. महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेची संख्या तीनशे चौतीस आहे. महाराष्ट्रामध्ये नगरपंचायतीची संख्या एकशे तीस आहे. महाराष्ट्रामध्ये कटक मंडळाची संख्या सात आहे. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेची संख्या सत्तावीस आहे. आता हा क्वेश्चन अठ्ठावीसचा आहे. याच्यानुसार जर त्यावेळेचं अयोग्य विधान म्हटलं तर एकशे तीस आहे. कळतं? आता महानगरपालिकेची संख्या पण वाढलेली आहे, बहुतेक जवळपास आपला एकोणतीस झालेले आहेत आणि नगरपालिके कटक मंडळ सातच आहेत. भारतीय भारतामध्ये चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायद्यांची अंमलबजावणी केव्हा झाली? भारतामध्ये चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी केव्हा झाली? तर त्यानुसार बघा एक जून एकोणीसशे त्र्याण्णवला. त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार पंचायत राज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कमीत कमी किती वयोमर्यादा असणे आवश्यक आहे? तर जर निवडणुका लढवायची असेल तर एकवीस वर्ष आहे. जर फक्त वोटिंग जर करायची असेल तर ते अठरा वर्ष. इथे या दोन्हीमध्ये कन्फ्यूज होतं. आणि जी ही आहे ही लोकसभा आणि विधानसभा, आणि जी ही आहे ते आपलं विधान परिषदेची वयाचं अट आहे एवढी. भारतीय राज्यघटनेच्या बाराव्या अनुसूचीमध्ये नगरपालिकेच्या किती कार्याची जबाबदारी यादी देण्यात आली आहे? तर ही अठरा आहे. मागं हा पण क्वेश्चन झालता बघा. जर नगरपालिकाचे अठरा आहे आणि ह्याचं असेल तर एकोणतीस आहे.
नगरपालिकेशी संबंधित तरतुदीचा समावेश भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या घटना दुरुस्तीने कायद्यात करण्यात आलेली आहे? तर ती चौऱ्याहत्तर आहे. नगरपालिका म्हणलं तर चौ चौऱ्याहत्तर, पंचायत राज्य म्हणलं तर त्र्याहत्तर. आता आली त्र्याहत्तरावे घटना. आता हे रिपीट रिपीट आहे म्हणून मी एक्सप्लेन देत देत नव्हते, पण आता तुम्ही म्हटल्यामुळे देत आहे. म्हणजे पुढचा क्वेश्चन आहे ना तो कॅन्सल झालेला आहे. या त्र्याहत्तराव्या हे आयोग कथन केला, पण हे कॅन्सल केला आयोगाने क्वेश्चन. या घटनादुरुस्तीने पंचायत राज्याला संवैधानिक दर्जा देण्यात आहे, बरोबर आहे. या घटनादुरुस्ती पंचायत राजसाठी राज्य वित्त आयोगाची स्थापना केली, बरोबर आहे. या घटनादुरुस्तीने काही राज्यांना विशिष्ट प्रदेशांना सूट दिली, हे पण बरोबर आहे. जसं आपल्याला म्हणलं की टू एम एन नागालँड ते. या दुरुस्तीची अंमलबजावणी करणारे प्रथम राज्य राजस्थान आहे. तर हे कसं आहे, चुकीचं आहे. मग इथं ऑप्शनमध्येच नव्हतं, इथं अयोग्य विचारलं ना, आणि क प्रदेशांना सूट दिलेली आहे काही प्रदेशांना, तर म्हणून याचा आन्सर फक्त ड येतं, तर ते दिलं नसल्यामुळे चुकी ह्याचं रद्दच करण्यात आलेलं आहे. चौऱ्याहत्तरच्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे भारताने संवि भारतीय संविधानामध्ये कोणत्या अनुसूचीत समावेश करण्यात आलेला आहे? तर त्याचा आन्सर आहे बारावी अनुसूची, आणि त्र्याहत्तर म्हटलं तर अकरावी अनुसूची. आणि नवव्या अनुसूचीत काय आहे, जमीनविषयक कायदे आहे. आता मिझोरम, मेघालय, नागालँड या राज्यांना त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती लागू नाही, बरोबर. आताच ह्याच्यामध्ये आलतं. आणि त्र्याहत्तर घटना दुरुस्ती अंमलबजावणी करणारे प्रथम राज्य मध्य प्रदेश आहे. तर हे दोन्ही कसे आहेत, बरोबर आहेत. आता बघा हे आलंच नाही इथं डबल क्वेश्चन म्हणून मी तिथल्या तिथं सांगत नव्हतं, पण आता तुम्ही म्हटल्यानं सांगत आहे. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्याकरता भारतीय राज्यघटनेच्या पुढील भागात दुरुस्ती करण्यात आली. तर नववा भाग आणि दोनशे त्रेचाळीस कलम हे काय झालं, ॲड झालं. भारतीय राज्यघटनेच्या अकराव्या अनुसूचीमध्ये पंचायतीची किती कार्य जबाबदारीची यादी दिलेली आहे? तर ती एकोणतीस. आणि जी ही ही अकराव्या अनुसूचीमध्ये आहे आणि जी अठरा आहेत ना ते बाराव्या अनुसूचीमध्ये आहे. बाराव्या अनुसूचीमध्ये अठरा विषय आहेत आणि अकराव्या अनुसूचीमध्ये एकोणतीस विषय आहे. जे सुरुवातीला आहे तिथं विषय जास्त आणि जे नंतर आहे तिथं विषय कसे आहेत, कमी आहेत, एवढं लक्षात ठेवा. जी अकरावी अनुसूची आहे ती त्र्याहत्तर पंचायतची समिती आहे, म्हणजे ग्रामपंचायतीला खूप जास्त कामं असतात असं लक्षात ठेवा. नगर परिषदेला कमी असतात, म्हणजे महानगरपालिकेला ते अठरा असं. आता अठ्ठ्याहत्तरावे बघा क्वेश्चन, एकोणीसशे बावन्न पासून पंचायत राज संस्था कार्यरत आहेत, परंतु त्यांना जबाबदार सार्वजनिक संस्थांचा दर्जा प्राप्त झालेला नाही, कारण? त्याच्यामध्ये बघा निवडणूक म्हणजे नियमित निवडणुकीचा अभाव, सामाजिक दुर्लभ घटकाचे अपुरे प्रतिनिधित्व आणि अपुरी सत्ता आणि केंद्र सरकारचे पुरेसे नियंत्रण, हे अपुरे नियंत्रण हे नाही आहे. तर आन्सर येणार ए बी सी. तर पुढचा क्वेश्चन बघूया.
महाराष्ट्रातील पंचायती राज्याची स्थापना संबंधीचा योग्य पर्याय निवडा. तर आता पंचायत राज्याची स्थापना कधी झाला? एक मे एकोणीसशे बासष्ट. प्रत्येक पंचायत मुदत मुदतपूर्व विसर्जित न केल्या केली गेल्यास डॅश पाच वर्षापर्यंत कार्यरत राहू शकते. तर त्र्याहत्तराव्या घटना तिच्या पहिल्या बैठकीच्या ठरविलेल्या तारखेपासून, तिच्या पहिल्या बैठकीच्या ठरवलेल्या तारखे, पहिलंच विधान याचं बरोबर आहे. भारतात महिलांसाठी डॅडसमध्ये जागा राखीव आहेत, तर ते पंचायत राजमध्ये आहेत, म्हणजे लोकसभेमध्ये आता आपण घटना दुरुस्ती केलेली आहे. आता ब्याऐंशी बघा, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्तीचा डॅडॅश कलमाशी जवळचा संबंध आहे, तर दोनशे त्रेचाळीस. इथं कन्फ्यूज होते बरं का, हे राष्ट्रपतीचा सल्ला आहे बरं का, सर्वोच्च न्यायालयाला दिला जातो, घेतला जातो असं. आणि जे त्रेचाळीस आहे, त्रेचाळीस ह्याच्यात कन्फ्यूज होते. दोनशे त्रेचाळीस म्हटलं तर ग ग्रामपंचायत पंचायत समिती आहे, पुन्हा महानगरपालिका याच्याशी दोनशे त्रेचाळीस, आणि एकशे त्रेचाळीस म्हटलं तर राष्ट्रपतीचा सल्ला. आता त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने अयोग्य आहेत ते बघायचं आहे. आता आपल्याला अयोग्य शोधायचं आहे. भारत सरकारने एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ग्रामीण विकासाकरता त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीचा निर्णय घेतला. चूक. त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज संस्था ज्या कार्यासाठी नऊ एकोणीस, आपण किती म्हटलं एकोणतीस विषय आहेत, इथं एकोणीस दिले म्हणून बी पण चूक, हे पण चूक, ते पण चूक. तर आन्सर येणार ए दोन्ही पण. आता चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी बघा, चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. ग्रामीण भागाकडून शहरी भागाकडे संक्रमित होणाऱ्या क्षेत्रासाठी नगरपंचायतीची स्थापना करता येते. तर नगरपंचायत म्हणून हे कसं आहे, चुकीचं आहे. थांबा एक मिनटं, आपल्याला क्वेश्चनमध्ये काय विचारलं ते बघूया. आता काय आहे इथं चुकीचं विचारलेलं आहे, तर आपल्याला चुकीचंच विधान शोधायचं आहे. आता चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमध्ये काय म्हटलंय, ग्रामीण भागाकडून शहरी भागाकडे संक्रमित होणाऱ्या क्षेत्रासाठी नगरपंचायतीची स्थापना करता येते. तर हे विधान कसं आहे, बरोबर आहे, म्हणजे अ कटलं. इथं चुकीचं विचारले, मग तर माहीत आहे, म्हणजे आता एखादं खेडं आहे म्हणजे तालुक्याच्या अलीकडे आणि ल तर त्याचं जर संक्रमण होत असेल तर तिथं आपण महानगरपालिका किंवा पंचायत म्हणजे नगरपालिका ते करू शकतो, म्हणजे बरोबर आहे. नगरपालिकाचा कालावधी पाच वर्षे आहे आणि कार्यकाळ पूर्तीनंतर एका वर्षाच्या आत पुन्हा निवडणूक. आता नगरपालिकेचा पाच वर्ष नाही का, पूर्तीत एक वर्ष आहे का नाही आहे, मग ब कसं आहे, चुकीचं आहे. आन्सर येणार तीन नंबर. चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती खालील हेतूने करण्यात आली आहे. तर ह्याच्यातलं बरोबर विधान शोधायचं आपल्याला, का करण्यात आली होती? जिल्हा नियोजन समिती स्थापन करणे, बरोबर. आता हे ग्रामपंचायतीचा आणि चौऱ्याहत्तरचा संबंध आहे का, इथं काय त्र्याहत्तर येणार. आणि राज्य वित्त आयोगाची स्थापना करणे हे पण नाही आहे. तर आपला आन्सर काय येणार, फक्त एक. आता पुढचं बघा, आता याचे कलम आहेत.
जे क्यू कलम आहे नगरपालिकेची स्थापना आहे. आणि टी काय आहे? जागाचे आरक्षण आहे. झेड काय आहे? लेखा लेखाचे परीक्षण. आणि वाय काय आहे? वित्त आयोग. वाय वित्त आयोग. पुढचा क्वेश्चन बघा, याचा आन्सर तुम्ही देणार आहात. त्र्याहत्तराव्या व चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायद्याने पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा दिला. राजीव गांधी पंचायत सशक्तीकरण अभियान हे संपूर्ण देशातील पंचायतीचे मजबूतीकरण करण्यासाठी सुरू केले. राजीव गांधी पंचायत सशक्तीकरण अभियानाची योजना राज्य सरकार प्रायोजित करते. तर ह्याच्यातलं तुम्हाला असत्य विधान कोणतं आहे त्याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगा. यानंतर आपण फक्त आपला पॉलिटीचा लास्टचं चॅप्टर राहिलेला आहे ग्रामपंचायतीचा, तेवढा आपण चॅप्टर घेणार आहे. त्यानंतर आपण इकॉनॉमिक्स सुरू करणार आहे. आता हे पॉलिटीचं होतं, ऑलमोस्ट सर्वांचा पॉलिटीचा अभ्यास चांगलाच राहतो आणि पॉलिटीचे क्वेश्चन जात नाहीत आणि वेटेज पण पंधरा मार्काचं आहे. पण इकॉनॉमिक्स सब्जेक्ट कसं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला काही काही जे फॅक्ट असतात, आकडेवारी राहते, ती आपल्या लक्षात राहत नाही. आता मी जेव्हा इकॉनॉमिकचे पण जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत मी तेवढेच टॉपिक घेणार आहे चार तारखेच्या आणि अकरा तारखेच्या एक्झामला जे जे अनुसरून एवढेच टॉपिक करणार आहे, कारण की आपल्याकडं टाईम कमी आहे. आणि त्यामुळे जेव्हा मी हे लेक्चर घेईल तेव्हा मला वाटतं जे इकोचं तुमचं pyqचं आहे हे एखादं म्हणजे एक जर संच भेटत असेल ह्या बुकचा तर तो संच तुम्ही सोबत ठेवा. जेव्हा मी त्या क्वेश्चनचं एक्सप्लेन करेल तेव्हा ते तुम्ही बाजूला लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला ते एकतर तुम्हाला नंतर ते बघायची पण गरज लागणार नाही आहे आणि तुमचं तिथल्या तिथं रिकॉल होईल. एकच जर पार्ट भेट अस भेटत असेल मार्केटमध्ये विचारा तुम्ही, भगीरथ प्रकाशनाचा आहे, डिस्काउंट काय आहे. न एक जर सिंगल पार्ट जर म्हणजे कसं आहे पॉलिटीचं चालून जातं, काही गोष्टी लक्षात राहतात पॉलिटीच्या, ऑलरेडी पॉलिटीमध्ये तेवढ्या काही फॅक्ट नसतात, जसं इकॉनॉमिक्समध्ये आकडेवारी राहते. मग त्या आकडेवारीसाठी तर आपल्याला मला वाटतं की कमीत कमी ते पुस्तक तुम्ही समोर ठेवा, त्याच्यानुसारच हे करा. आणि यामध्ये आपण जेव्हा क्वेश्चन बघतो ना, याच्यामध्ये राज्यसेवा, प्री, मेन्स, पुन्हा group b, C या सर्व क्वेश्चन आपले ॲड होणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये आपली प्रीचे पण क्वेश्चन आपण घेणार आहोत आणि पुन्हा मेन्सचे पण घेणार आहेत. त्यामुळे जर जमलं, कंपल्शन नाही आहे, शेवटी तुमची इच्छा, पण मला वाटते जेव्हा आपण तो चॅप्टर करू, कारण की रिव्हिजन द्यायला आपल्याला टाईम नाही आहे, त्यामुळे जर जमलं तर तुम्ही तो पार्ट जर भेटत असेल मार्केटमध्ये सिंगल, जर तुम्हाला पूर्ण संच जर घेत नसेल, घेणं होत नसेल तर ॲटलिस्ट तेवढं एक तर इकोचं बुक तुम्ही सोबत ठेवा असं मला वाटतं. सध्याच्याला आपण एक्झाम म्हणजे अकरा चार आणि अकरा तारखेच्या टार्गेटनंच चॅप्टर एवढे घेणार आहेत आणि त्यानंतर आपली एक्झाम झाली असतात. आता पुढे पण जूनची लगेच एक्झाम आहे, तर नंतर आपण जे पाच संच आहेत त्यांच्या बुकचे ते पूर्ण कं कंप्लीट करणार आहेत आणि प्लस त्यांचं आपण विथ एक्सप्लेनेशन पण घेणार आहेत. तर बघा तुमच्या हिशोबानं तुम्हाला जसं जमेल तसं करा ॲडजस्ट. Bye, good night.